पालक पनीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य. पालक पनीर बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण घ्यायचं आहे इथे पालक. पालक जेव्हा आपण मार्केटमध्ये घेतो ना, त्यावेळी ते पानं त्याची चांगली असली पाहिजेत आणि ते ग्रीन असं असलं पाहिजेत, म्हणजे हिरवी पानं असली पाहिजेत. पिकलेली पानांची जुडी आपण घ्यायची नाही आहे. तर इथे मी हे पानांचे देठ काढून घेणार आहे. सर्व पानांचे देठ आपण काढून घ्यायचे. त्यानंतर आपण इथे एका भांड्यामध्ये गरम पाणी करत ठेवायचं आहे. गरम पाणी झाल्यानंतर आपण ज्या पानांचे देठ काढून घेतले आहेत ना, ती पालकची पानं याच्यामध्ये आपण घालून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण ना त्याच्यामध्ये थोडंसं ना मीठ घालायचं आणि हे आपण ना 1-2 मिनिटासाठी उकळून घ्यायची आहेत पानं. त्यानंतर आपण ही पानं काढून घ्यायची, जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायची नाही आहे. आणि गरम पाण्यामधून काढल्यानंतर आपण हे बर्फाच्या पाण्यामध्ये म्हणजे थंड पाण्यामध्ये हे घालून ठेवायचे आहेत. साधं पाणी घेतलं तरीही चालेल, पण थंड पाणी असलं पाहिजे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ही थंड पाण्यामध्ये ठेवली होती ना पालकची पानं, ती त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. पाणी पूर्ण गाळून टाकायचं आहे आणि फक्त आपण पानं घ्यायची आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची. इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आल्याचा एक तुकडा, लसूणच्या 2 पाकळ्या आणि हे आपण आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. पालकची पेस्ट आपली तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी मी लावून घेतली आणि त्याचा कलर पण का सुंदर असा झालेला आहे, एकदम हिरवट असा. आता इथे मी पनीर घेतला आहे ना, त्याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्हाला लहान मोठे पाहिजे असतील त्याप्रमाणे इथे करून घ्यायचे तुकडे. पनीरचे तुकडे मी एवढ्या साईजचे ठेवलेले आहेत. गॅस चालू करून मी त्याच्यावरती एक भांडं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं ना की आपण त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे घालणार आहोत जे आपण करून घेतले ते, आणि 1-2 मिनिटासाठी आपण ते तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. पनीरला डाग पडायला द्यायचे नाहीत, नाहीतर काय होतं जास्त वेळ आपण ना तेलामध्ये फ्राय केलं ना तर ते त्याच्यावरती काळे डाग पडतात, त्यामुळे जास्त करायचं नाही. आता मी इथे ना एका डिशमध्ये हे पनीर काढून घेणार आहे.
पनीर आपण ज्या तेलामध्ये परतून घेतलं ना ते तेल आपलं थोडंसं राहिलेलं आहे. त्या तेलामध्ये मी थोडंसं तेल घातलं आणि मी त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. त्यानंतर आपण घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा आणि हे सर्व आपण परतून घ्यायचं. जास्त पण कांदा आपण लालसर करायचा नाहीये.
आता मी याच्यामध्ये जी पालकची पेस्ट बनवून घेतली होती ना ती घालणार आहे आणि ही पेस्ट ना चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. परत एकदा आपण मीठ टाकल्यानंतर सर्व हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय, आपल्या ह्या पालकची पेस्टला ना मीठमुळे चांगली टेस्ट येते, त्यामुळे चांगली ही मिक्स करून घ्यायची. याच्यामध्ये ना मी पाणी पहिल्यांदा घालणार नाहीये, तेलामध्ये चांगली परतूनच घ्यायची पहिल्यांदा आणि नंतर आपल्याला जर पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे, पण पहिल्यांदा परतून घ्यायची. आता या चटणीमध्ये आपण पनीर घालायचं आहे. आता याच्यावरती आपण थोडंसं लाल तिखट आणि गरम मसाला घालायचा, म्हणजे याची टेस्ट खूप छान अशी होते. आणि हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं पालक पनीर तयार झालेलं आहे, खूप छान असं झालेलं आहे. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून दाखवते तुम्हाला. कसं वाटलं तुम्हाला ही रेसिपी? एकदम सोपी आहे ना? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.